नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीमध्ये पुणे विभागातील वेटिंग कॅन्डिडेटला संधी मिळणार आहे. सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या 16 विद्यार्थ्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. बघा, talathi पदभरती 2023 निवड रद्द करण्याबाबत या कार्यालयाकडील दिनांक 15/3/2024 रोजीचा ईमेल आपले खालील तक्त्यात नमूद ईमेल. या 16 कॅन्डिडेटनी डिपार्टमेंटला मेल केलेले आहेत निवड रद्द करण्याबाबत. बघा, खालील तक्त्यात नमूद उमेदवारांनी talathi पदभरतीस निवड रद्द करण्याबाबत इच्छुक नसलेबाबत रकाना क्रमांक 7 मधील दिनांकास ईमेल संदेशाद्वारे या कार्यालयास सादर केले आहेत. या 16 कॅन्डिडेटमुळे आता 16 वेटिंग कॅन्डिडेटला खूप मोठी संधी मिळणार आहे. बघा, यांनी या दिनांकास मेल केलेले आहेत. असं जर प्रत्येक विभागाच्या विद्यार्थ्यांनी जर डिपार्टमेंटला मेल केले तर वेटिंग कॅन्डिडेटला संधी मिळेल. हे talathi भरती पुणे विभागाचं आहे. तद अनुषंगाने वरील तक्त्यात नमूद उमेदवार यांनी या कार्यालयात तहसीलदार महसूल यांचे समक्ष दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी उपस्थित राहून निवड रद्द करण्याबाबत talathi पदावर रुजू होण्यास इच्छुक नसल्याबाबत पुराव्याचे कागदपत्रांसह अर्ज सादर करावे. यांना लेखी पुरावा द्यायचा आहे. तिथे talathi भरतीमध्ये जे बाकीचे विभाग आहे ते जर पदावर रुजू होण्यास इच्छुक नसेल तर त्यांनीही डिपार्टमेंटला असे मेल करावेत, जेणेकरून वेटिंग कॅन्डिडेटला संधी मिळेल आणि त्यांचाही वेळ वाया जाणार नाही. talathi भरती जिल्हाधिकारी कार्यालय पुणे विभागाकडून हे नवीन अपडेट आलेलं आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.